तुम्हाला उमेदवारी मिळाली तर मी, मला जाहीर झाली तर तुम्ही. ठाकरेंच्या पैलवानाचे विशाल पाटलांना पुन्हा आवाहन. एवढे दिवस महाविकास आघाडीचे SANGLI वरून अडकलेले जागावाटपाचे गुऱ्हाळ आज संपले. ठाकरे गट शिवसेना 21, काँग्रेस 17, शरद पवार राष्ट्रवादी 10 असे जागावाटप जाहीर करण्यात आले. असं असलं तरी SANGLI त मविआला मोठा दगाफटका होण्याची शक्यता असून काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील not reachable झालेले आहेत. तर समर्थकांनी उद्या मतदारसंघातील नेत्यांची बैठक बोलावली आहे. यात पाटील लढण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटलांनी विशाल पाटलांना पुन्हा एकदा साद घातली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माझी उमेदवारी अगोदरच जाहीर केली होती. आज महाविकास आघाडीकडून माझ्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. सर्व महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते माझा प्रचार करतील. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासहित वरिष्ठ नेत्यांची SANGLI सभा घेणार आहेत. येत्या 2 दिवसात महाविकास आघाडीतील घटक पक्षांची भेट घेऊन प्रचाराचं नियोजन केलं जाणार आहे, अशी प्रतिक्रिया चंद्रहार पाटलांनी दिली आहे. त्याचबरोबर विशाल पाटील यांच्या संभाव्य बंडखोरीवर बोलताना त्यांनी यापूर्वी देखील मी विशाल पाटील यांना आवाहन केलं होतं की विशाल पाटील यांना जरी उमेदवारी जाहीर झाली तर मी त्यांचा प्रचार करेन. माझी उमेदवारी जाहीर झाली तर तुम्ही माझा प्रचार करा. त्याच पद्धतीने विशाल पाटील यांनी देखील मला विजयी करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन चंद्रहार पाटलांनी केलेलं आहे.
उमेदवारी बाबतीत माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती, कारण ज्यावेळेस 21 तारखेला आदरणीय उद्धव साहेबांची जी मिरजमध्ये सभा झाली आणि तिथे ज्यावेळेस माझी उमेदवारीची घोषणा झाली होती, त्यामुळे माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती की उमेदवारी मला मिळणार ही 100% खात्री होती. पण आज महाविकास आघाडीची जी अधिकृत घोषणा झाली आहे त्यामुळं त्या गोष्टीचा आनंदच आहे.
एकीकडे उमेदवारी जाहीर झाली, मात्र दुसरीकडे विशाल पाटील यांचे कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळालं. त्यांची एक पोस्ट देखील व्हायरल होती, त्याकडे कसं बघताय?
काय म्हणून पोस्ट व्हायरल
की आमचं नेमकं काय चुकलं होतं आणि आता जनतेच्या कोर्टात निर्णय वगैरे अशा सगळ्या पोस्ट ज्या आहेत त्या व्हायरल.
नाही, मी मागंही सांगितलं होतं की महाविकास आघाडीतली सर्व घटक पक्ष आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत होते की ही जागा काँग्रेस पक्षाला सुटावी किंवा ही जागा आम्ही आमच्या वतीनं प्रयत्न करत होतो की शिवसेनेला ही जागा सुटावी. त्या पद्धतीनं दोघांनी दोन्हीकडून प्रयत्न केले, रस्सीखेच झाली. पण आज शेवटी आज महाविकास आघाडी म्हटल्यानंतर एकाच पक्षाला ही जागा मिळणार होती. त्या पद्धतीनं आज महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा झाली आणि आज मी आता इथून पुढं घोषणा होईपर्यंत ती रस्सीखेच चाललेली होती. पण आता इथून पुढं सर्वजण आम्ही एकत्र काम करू. महाविकास आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्ष असेल, असे आम्ही तिन्ही पक्ष मिळून एकत्र काम करू.
काही नाराज नेत्यांची तुम्ही भेट वगैरे घेऊन नाराज.
करण्याचा प्रयत्न करणार? विशाल पाटील असतील,
मी भेटणार महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या नाही, सर्व पदाधिकाऱ्यांच्या, अगदी तालुका अध्यक्ष असतील, सर्व गटप्रमुख असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांच्या प्रमुख नेत्यांच्या सर्वांच्या गाठीभेटी मी आता ह्या आजपासून चालू केलेल्या आहेत.
काँग्रेसच्या नाराजीचा तुमच्या आंदोलनाचा परिणाम होणार का?
नाही, असं काही होणार नाही, कारण सर्वजण आम्ही आता उद्या परवा दिवशी किंवा उद्या किंवा परवा दिवशी जिल्ह्यातील महाविकास आघाडीची आणि इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. त्या बैठकीला सर्व उपस्थित राहतील आणि सर्वजण मिळून माझ्या उमेदवारीशी पाठिंबा देतील.
विशाल पाटलांचे कार्यकर्ते म्हणतात की ती निवडणूक लढवावी विशाल पाटलांनी. एकीकडे तुमची उमेदवारी जाहीर झाली असताना तिकडे ते देखील इच्छुक होते. त्यांच्या उमेदवारीचा देखील आता आग्रह कार्यकर्त्यांकडून केला जातो.
असं काही मला तर आज वाटतं, विश्वास आहे माझ्या मनामध्ये की असं काही होणार नाही. सर्वजण मिळून आम्ही एकत्र काम करू. आज तरी मला असं काही वाटत नाही की विशालदादा उभा राहतील म्हणून.
Bureau report, SBN Marathi, Sangli.